साहेब मारकडवाडीच्या पवित्र भूमीमध्ये त्यांचे या ठिकाणी आगमन. पारगाव खंडाळा जिल्हा परिषदेचे माजी जिल्हा परिषद सदस्य रमेश अप्पा धायगुडे साहेब हे आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. markatwadi यांच्या वतीनं हार्दिक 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 सहर्ष स्वागत. हे पहा, प्रसार माध्यमाचे जे प्रतिनिधी आहेत त्यांना स्वतंत्र बसण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे स्टेजच्या उजव्या बाजूला. त्यांनी सर्वांनी या ठिकाणी येऊन स्थानापन्न व्हायचं आहे, बसून घ्यायचं आहे. प्रसार माध्यमाचे जे प्रतिनिधी आजच्या संवाद मेळाव्यासाठी उपस्थित आहेत, आजच्या या संवाद मेळाव्यासाठी महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी आमदार एक अभ्यास.
माळशिरस तालुक्यातील markatwadi येथील ग्रामस्थांनी ईव्हीएम मशीनला विरोध करून बॅलेट पेपरवरती मतदान घेण्याची मागणी केली, मात्र प्रशासन ते फेटाळले आहेत. आणि उत्तम जानकर यांनी आज ईव्हीएम ईव्हीएम बाच्या ईव्हीएम विरोधात आक्रोश केलेला आहे किंवा उठाव केलेला आहे आणि आज शरद पवारांची सभा होते. मात्र दुसरी बाजू आपण आपल्याला पाहिलं की ज्या राम सातपुतेंना या गावामध्ये जास्त लीड मिळाला तो धनगर समाज देखील माझ्यासोबत आहेत. मला सांगा काय नेमकी परिस्थिती आहे? आरोप केला जातो की जानकरांना मतदान इथं जास्त व्हायला पाहिजे म्हणून.
ही जानकराला मतदान पुढाऱ्यांचं काम आहे की जानकरला साहेबाला मतदान का तर पुढाऱ्यांनी पैसे आणून खाल्लं होतं, मग पैशाच्या मागे जनता गेली नाही ना. सगळे मतदारांनी मतदान प्रत्यक्षात राम सातपुते यांना भरपूर मतदान केलंय त्यांनी, कारण जानकर साहेबांनी अन्याय शेतकऱ्यावर केलेला आहे. कसं शेतकरी मतदान देईन? पुढाऱ्यासनी खाया मिळतं, मग पुढारी तेवढंच उड्या मारतात.
काय अन्याय केलाय?
जानकर साहेबांनी कारखाना विकून खाल्ला, शेतकऱ्याचं शेअर बुडवलं, शेतकऱ्याचं काय ठेवलं आणि गरुड बंगला बांधला.
मला सांगा, अशी चर्चा आहे की जानकरांना मानणारं गाव आहे, धनगर समाज शंभर टक्के जानकरांच्या मागं आहे आणि ईव्हीएम मशीनमध्ये घोटाळा झाला आहे.
अजिबात मानणार नाही.
नाही नाही, पाठीमागं जानकर साहेबाला मानणारं गाव होतं, आता ते राष्ट्रवादीत गेलेत. पूर्ण धनगर समाज हा markatwadi गावातला आहे. पंच्याण्णव टक्के धनगर समाज हा markatwadi गावात राहतो, इतर समाज पाच टक्के आहे. आणि इथं सगळं रामभाऊ सातपुतेचं सगळं पूर्ण काम आहे.
आता ईव्हीएम मशीनवरती संशय घेतला जातो, काय नेमका विषय आहे?
नाही नाही, अजिबात नाही. हे मशीनवर त्यांचा आणायचा फक्त प्रयत्न केला जातोय. ह्यो मार्केटवाडीत तसा मार्केटवाडीत तसा प्रयत्न नाही, काही नाही.
हा
मी ती कसं घेतलं तर चार पुढे फक्त मशीनवर आणायचं म्हणून हे केलंय.
काय पवारांची आता सभा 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 सुरू आहे, काय
सभेला सर्व लोक हे बाहेरचे लोक आहेत, गावातील लोकांचं प्रमाण खूप कमी आहे हे लक्षात ठेवायचं आहे. आणि आणि एक मिनिट एक मिनिट असं की मी स्वतः धनगर समाजाचा आहे. धनगर समाजाला मतदान न करता धनगर समाजाला मतदान न करता आम्ही गावातल्या सर्व धनगर समाजांना विकासाला मतदान केलेलं आहे, हे लक्षात ठेवायचं.
काय नेमकी वस्तुस्थिती आहे?
गावकरी दड दडपशाही करण्याचा प्रयत्न करत आहेत. पुढे गावचे पुढारी आहेत ना, बाहेरच्या गावातले पुढारी येऊन आम्हाला दडपशाही का हागणे त्याच बंद करायचं म्हणतात तिथे येऊन. आमच्या बॅनरला आता आड आडवा बॅनर लावते, दुसरा बॅनर आम्ही काढून दिला नाही तो बॅनर.
म्हणजे संपूर्ण गाव भाजपच्या मागे आहे.
भाजपच्या पाठीमागे, पहिल्यापासून भाजपच्या पाठीमागे, पहिल्यापासून.
आणि बाहेरचे लोक येऊन दमदाटी करतायत.
आपण या ठिकाणी बघितले की शरद पवारांची जरी या गावामध्ये सभा झालेली असली तरी संपूर्ण गाव हे भाजपाच्या आमदार राम सातपुते यांना मतदान केले आहे. त्या गावामध्ये मोठ्या प्रमाणावर विकास देखील झालेला आहे आणि कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी ईव्हीएमचा घोटाळा नाही. बॅलेट पेपरवर देखील मतदान घेण्याची तयारी येथील या ग्रामस्थांनी आता व्यक्त केली आहे. कॅमेरामॅन राजू मिसाळसह भारत नागणे, साम टीव्ही न्यूज, पंढरपूर.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.